श्री स्वामी समर्थ. एक नोव्हेंबर शनिवारी आहे devuthni ekadashi किंवा Karthika ekadashi किंवा आपण प्रबोधनी ekadashi म्हणून सुद्धा ओळखत असतो. देवशयनी ekadashi म्हणजे बघा, जेव्हा आषाढी ekadashi असते तेव्हा भगवान विष्णू जे आहेत ते निद्रा अवस्थेत जात असतात. तर devuthni ekadashi म्हणजे आताची येणारी जी ekadashi आहे तेव्हा देव निद्रा अवस्थेतून जागे होत असतात, उठत असतात. तर त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. ही ekadashi खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही भलेही दर महिन्याची ekadashi ही करत नसाल, उपवास करत नसाल, व्रत करत नसाल, पण जितकं महत्त्व आषाढी एकादशीला आहे तितकंच महत्त्व ही आत्ताची येणारी प्रबोधनी ekadashi आहे तर त्या एकादशीला आहे. तर त्यामुळे ही Karthika ekadashi आपल्याला कशी साजरी करायची आहे, या दिवशी कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, महिलांनी काही कामं करायची आहेत, काही चुका टाळायच्या आहेत, महिला पुरुष सगळ्यांना हे लागू पडतं. यासोबतच या दिवशी कोणती seva करायची आहे, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ekadashi झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तीन ते चार दिवस तुळशी विवाहाचा कार्यक्रम जो आहे तर तो केला जातो. तुळशी विवाहसुद्धा प्रत्येकाने करायचा आहे. आता पहिले ekadashi आहे त्याबद्दलची माहिती नक्की जाणून घ्या. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. वाया न जाऊ देता आपल्याला या दिवशी म्हणजे हा दिवस व्यवस्थित साजरा करायचा आहे. या दिवशी चातुर्मास संपतो. आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो. बरेच लोक बघा हे चार महिने अतिशय व्रतवैकल्य पारायण वगैरे करत असतात, तर त्याची सांगता या चातुर्मासात शेवटी म्हणजे चातुर्मासात संपतो आणि त्या दिवशी सांगता केली जाते, बऱ्याच पारायणाची वगैरे केली जाते. गोपद्म व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे? एकादशीच्या दिवशी तुम्ही गोपद्म व्रताचं उद्यापन करू शकता किंवा ज्यांनी आषाढी एकादशीला सुरुवात केली होती ते या प्रबोधनी एकादशीला म्हणजे देवउठणी एकादशीला उद्यापन करायचं आहे. आषाढीला पौर्णिमेला व्रत सुरू केलं होतं तर त्यांनी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं आहे. ठीक आहे, माझ्या मते तुमची शंका जी आहे तर ती क्लिअर झाली असेल. तर या एकादशीला जमल्यास तुम्हाला उपवास करायचा आहे. तुम्ही बघा, आपल्या शरीराला झेपत असेल तर तुम्ही नक्की या दिवशी उपवास करा. या एकादशीचा उपवास केल्यामुळे संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या ekadashi येतात त्या एकादशीचा उपवास केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. आणि बघा, समजा तुम्हाला उपवास नाही जमत आहे तर तुम्ही फक्त seva केली तरी पण चालेल. असं नाही की मी उपवास करू शकत नाही तर मग seva कशाला करायची. तुम्हाला उपवास नाही जमत तर तुम्ही seva नक्की करा.
तुम्हाला seva पण सांगते, तुम्हाला जमतील त्या करायच्या आहेत. आणि या दिवशी महत्त्वाचं म्हणजे या एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंच्या कोणत्याही अवताराची तुम्ही seva करू शकता. म्हणजे बघा, कृष्णाची seva करू शकता, त्यानंतर प्रभू श्रीरामांची seva करू शकता, विठ्ठल भगवानांची तुम्ही seva करू शकता, त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची, आपल्या स्वामींची तुम्ही seva करू शकता. विष्णूच्या कोणत्याही अवताराची तुम्ही या दिवशी पूजा अर्चा करू शकता. तर या एकादशीला सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर बघा, कुठल्याही सणासुदीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सकाळी लवकर उठा. त्यानंतर तुम्हाला उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, रांगोळी काढायची आहे. आपली आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला उंबरठा, रांगोळी, देवांची आंघोळ घालायची आहे. या गोष्टी करायच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा मी जसं सांगितलं बाळकृष्ण किंवा विठ्ठल भगवान यांची मूर्ती, फोटो किंवा स्वामी महाराजांची मूर्ती, फोटो काहीही असेल, फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ पुसायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, पाण्याने, परत दुधाने, परत पाण्याने. समजा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ त्या त्या देवतांचे मंत्र म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि कुठल्या पण शुभ दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवता जे आहेत ते आपल्या जीवनातला अंधार दूर करतात. रोजच आपण सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, पण तुम्हाला समजा वेळ नाहीये अशा अमुक एक दिवशी तुम्ही नक्की सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला देवांचा अभिषेक करून त्यांना तो तुम्हाला हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. अगदी दूध साखरेचा पण तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला पिवळ्या रंगाची फुले शक्यतो तुम्ही अर्पण करा, कारण भगवान विष्णू जे आहेत त्यांना पिवळा रंग जो आहे तो अतिशय प्रिय आहे. आणि भगवान विष्णूंच्या कुठल्याही अवताराची तुम्ही जर पूजा करताय तर त्यांनासुद्धा तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. याशिवाय या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ती श्रीसुक्ताचा एकतरी पाठ तुम्ही करून घ्या आणि कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीला तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करा, बत्ताशे यांचा नैवेद्य अर्पण करा. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आणि बघा, या दिवशी जमल्यास उपवास तुम्ही नक्की करा. आता हे झालं की आपल्याला काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे, खूप सोप्या गोष्टी सांगितल्या आहेत, फार काही वेगळं नाही सांगितलेलं. आता हे झालं मी तुम्हाला सांगितलेलं की एकादशीचं व्रत तुम्हाला कसं करायचं आहे, सकाळपासून कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता या एकादशीच्या दिवशी तुम्ही समजा व्रत नाही करत आहेत, उपवास नाही करत आहेत, पण मग तुमच्याकडून काही चुका व्हायला नको, कारण चातुर्मासाच्या निद्रेतून जागे झाल्यावर देवांचे भक्त आहेत ते त्यांचे अगदी मनोभावे स्वागत करत असतात. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना, विठ्ठलांना समर्पित असतं.
आणि जे व्रत करत नाहीत, जी पूजा करत नाहीत त्यांनी कमीत कमी काही चुका करायच्या नाहीयेत. कारण या दिवशी जर तुम्ही काही नियमांचे पालन केले नाही, काही चुका तुमच्याकडून झाल्या तर त्याचं पाप आपल्याला आयुष्यभर भोगावं लागतं. आणि मग मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला बघा त्याचे खूप म्हणजे आपण म्हणतो ना की यमराजाची कठोर शिक्षा आपल्याला भोगावी लागते. म्हणून या दिवशी काही चुका अजिबात करू नका. त्यातली सगळ्यात पहिले चूक म्हणजे या दिवशी एकादशीच्या दिवशी कुठलीही छोटी मोठी ekadashi दिवशी तुम्ही तुळशीचे पान अजिबात तोडायचे नाहीये. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना तुळशी जी आहे तर ती अर्पण केली जाते. आणि तुळशी जी आहे तर ती तुम्हाला आदल्या दिवशी आणून ठेवायची आहे किंवा तुम्ही मग मी विसरले तर तुम्ही मग विकत आणा, पण एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशी तोडायची नाहीये, अजिबात चूक करायची नाहीये. कारण एकादशीच्या दिवशी बघा तुम्ही तुळशी जी आहे तर ती तुम्ही त्याचं रोप लावू शकता, पण पानं वगैरे तोडायची नाहीयेत आणि तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो. आता तुम्ही म्हणाल की ताई मग रोप लावून आपण स्पर्श करतो, पण हे बघा रोप लावणं वेगळं आणि लावल्यानंतर रोपातून त्या तुळशीची पानं तोडणं हे वेगळं आहे, थोडं समजून घ्या. त्यामुळे लक्षात ठेवा, तुळशीचं रोप तुम्हाला लावायचं असेल तर एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळस रोप लावलं तर ते व्यवस्थित जगतं, म्हणून तुम्ही एकादशीच्या दिवशी लावू शकता रोप असेल तर. आणि तुळशीजवळ संध्याकाळी तुम्हाला तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. सकाळी तुळशी मातेला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला अगरबत्ती तेथे लावायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्हाला सात्विक जेवण जेवायचं आहे. शक्यतो या दिवशी नव्वद टक्के लोक कांदा लसूण खात नाही, पण कमीत कमी ठीक आहे चला कांदा लसूण बऱ्याचशा जणांकडून पाळलं जात नाही, पण मग तुम्हाला मांसाहार, अंडी, मांस किंवा अल्कोहोल वगैरे या गोष्टींचं सेवन करायचं नाही. जे पाळत नाही ते लोक म्हणतात की हां काही होत नाही, पण कुठे ना कुठे याचे वाईट परिणाम त्यांना त्यांचे भोगावेच लागतात. त्यामुळे नक्की या गोष्टी लक्षात ठेवा. यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्हाला भात खायचा नाहीये, तांदळाचे कोणतेही पदार्थ या दिवशी खाऊ नका. ते खाणं अयोग्य मानलं जातं, अशुभ मानलं जातं आणि त्याचे आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होत असतात. तुम्ही हे ऐकलं असेल, एकादशीचा उपवास सोडताना भात चालत नाही. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये शांततापूर्ण या दिवशी वातावरण ठेवा. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा अनादर करू नका. घरामध्ये भांडण वादावादी होईल असे काही करू नका. एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे सगळ्यांनी समजून आपल्याला हे करायचं आहे. घरातले वातावरण अगदी शांत राहील, आनंदी राहील हे आपल्याला बघायचं आहे. कारण घरातल्या वातावरण बिघडल्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि नाराज होऊ शकते. त्यामुळे दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा सणासुदीच्या दिवशी खरं तर नेहमीच आपल्या घरामध्ये वातावरण चांगलं राहिलं पाहिजे. पण माहिती आहे, एका घरामध्ये सगळे राहत असतो, प्रत्येकाचे स्वभाव विचार वेगळे असतात, त्यामुळे कधीकधी भांडण होत असतात.
पण अशा अमुक एक दिवशी तरी आपण काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर बघा, एकादशीच्या दिवशी दिवसा तुम्हाला झोपायचं नाही. लहान मुले, वयस्कर लोक यांच्यासाठी हे नियम लागू पडत नाही, पण तुमच्या माझ्यासारखी व्यवस्थित असणाऱ्या लोकांनी जर दुपारी आपण चार चार तास झोपलो तर हे अतिशय चुकीचं आहे. बघा, स्त्रिया काम करून दमतात वगैरे, तर त्यांना थोडीफार आपण पाठ टेकवतो, थोडीफार पाच दहा मिनिटे, ती गोष्ट वेगळी आहे. पण अतिशय आपण अगदी दोन दोन तास झोपलोय दुपारी असं अजिबात करू नका. याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गोपद्म उद्यापन आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर ते उद्यापन अगदी सोपं आहे. मी गोपद्म व्रत कसं करतात त्याची माहिती दिलेली आहे, पण आता अगदी थोडक्यात सांगते. तुम्हाला एकादशीच्या दिवशी, प्रबोधनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी पण तुम्ही जशी गायीची तेहतीस पावले काढत आले आहात तेवढेच दिवस तसंच तुम्हाला पावलं काढायची आहे. त्याची पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. नैवेद्य अर्पण करा. दूध साखरेचा, फळाचा सुद्धा नैवेद्य चालेल. आणि जमल्यास तुम्हाला एखाद्या स्त्रीला, सवाष्णाला तिला बोलवून तिला काहीतरी गोड खाऊ घालायचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी जेवणसुद्धा दिलं जातं, पण समजा तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही जे आपले ड्रायफ्रूट्स, दूध वगैरे असतं तर ते तुम्ही देऊ शकता, किंवा नाही जमलं तर तुम्ही खडीसाखर द्या किंवा साखर दिली तरी पण चालेल. त्या स्त्रीची जमल्यास तुम्हाला ओटी भरायची आहे आणि त्या स्त्रीच्या ओटीमध्ये तुम्हाला तेहतीस रुपये द्यायचे आहेत. तेहतीस गोपद्म हे व्रत होतं, त्यामुळे आपल्याला तेहतीस रुपये त्या सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये द्यायचे आहे. आणि समजा तुम्हाला सवाष्ण स्त्री बोलवणं जमलं नाही तर तुम्ही तुमच्या घराच्या देवघरामध्ये ते तेहतीस रुपये ठेवा आणि नंतर ते तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकता, किंवा जवळपास एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला ते तेहतीस रुपये दानपेटीमध्ये दान करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं आहे. खूप सोपं आहे, पण तेहतीस रुपये तुम्ही एकतर सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये द्या किंवा दान करा, किंवा तुमच्या देवघरामध्ये दिवसभर तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर असं हे गोपद्मचं व्रत उद्यापन कसं करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे. तर या दिवशी बघा, तुम्ही पांडुरंगाची सेवा, बाळकृष्णांची सेवा, प्रभू श्रीराम यांची सेवा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा, तुम्हाला वाटेल ते तुम्ही रेग्युलर सेवा करत असाल ती केली सेवा तरीसुद्धा चालणार आहे. शिवाय तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली, भगवान विष्णूंचे एक हजार एक नावं घ्यायची आहेत, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू गायत्री मंत्र आणि यासोबतच पांडुरंगाचा जो मंत्र आहे श्री वत्सधाराय वक्षे मुक्ता माला षडाक्षर, तुम्हाला हा मंत्र पण मी देते. तुम्हाला जमेल तितकं जास्त वेळ जप करायचा आहे.
थोडं ते अवघड आहे. तुम्ही यूट्यूबवर सुद्धा या गोष्टी ऐकू शकता. विष्णू गायत्री मंत्र पण तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तिथे पण तुम्ही बोला, ऐका तरी पण चालेल. या दिवशी हे स्तोत्र मंत्र आपल्या घरामध्ये लावलेच गेले पाहिजेत. त्याचा आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी त्याची मदत होत असते. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. या दिवशी सेवा केलीच गेली पाहिजे. या दिवशी सेवा केलीच गेली पाहिजे. या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जात नाही. अनंतपटीने आपल्याला त्याचा फळ मिळत असतं. समजा कोणाला मूलबाळ होत नाहीये, संतान सुखासाठी तुम्हाला या दिवशी बाळकृष्णाची सेवा करायची आहे. बाळकृष्णाची मूर्तीवर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणत तुम्ही अभिषेक करा. बाळकृष्णाची तुम्ही जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. जर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी काही समस्या असतील तर ekadashi ती खरंच खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जमतील तेवढी तुम्ही सेवा करा. जमतील तेवढ्या चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने तुम्हाला सेवा करायची आहे. छोटी मोठी करा पण सेवा करा, पण मनापासून करण्याला जास्त महत्त्व आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.